अस्सल मराठी साहित्यिक, मराठी मातीत जन्मलेला जगविख्यात साहित्यिक, प्रतिभावंत लेखक, शाहिरीचा बादशाह, कलंदर आणि बिलंदर असा साहित्यिक, ज्यांनी आपल्या साहित्याला समस्त शोषितांना पीडितांना जागृत केलं, शोषितांच्या, पीडितांच्या, कामगारांच्या व्यथा आणि वेदना ज्यांनी आपल्या साहित्यातून मांडल्या ते साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांना सर्वप्रथम मी अभिवादन करू करतो. उपस्थितला सर्वप्रथम त्यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. जगेल तर देशासाठी, मरेल तर देशासाठी अशी घोषणा आणि प्रतिज्ञा करणारा आद्य क्रांतीवीर लहुजी साळवे, घटनेचे शिल्पकार नव्हे तर मानवी कल्याणाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजीराजे, या ठिकाणी उपस्थित असलेले मंचावर या कार्यक्रमाचे अध्यक्ष भाऊ कार्यक्रमाचे अध्यक्ष माझ्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय आदरणीय सन्माननीय माझ्या आईसारख्या मातातुल्य इंदुताई मोरे, या मंचावर बसलेले सुधा सुरकारजी, या मंचावर ज्यांनी मला आमंत्रण केलं, मान आणि सन्मान दिला असे माझे मित्र किशोरजी बेहाडे, माझे दुसरे मित्र नागेशजी मानकर साहेब, शंकररावजी वानखडे, ज्यांनी या जागेसाठी आजही प्रयत्न करत आहे असे आमचे माझे मित्र सहयोगी विनायक भाऊ इंगोलेजी, मंचावर बसलेले आदरणीय सन्माननीय रवींद्रभाऊ वानखडे आणि युवकांचे तडफदार नेते पवनजी मोरे सर, मित्रांनो आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी अण्णाभाऊ बद्दल दोन तीन असे सांगणार आहे की जगातील साहित्यिक ज्यांनी दीड वर्ष दीड दिवस शाळेत जाऊन सुद्धा जगातील असा साहित्यिक की ज्यांनी जगाच्या मध्ये ज्यांच्या अठ्ठेच्या अठ्ठावीस भाषामध्ये साहित्यिक भाषांतर झालेलं आहे, त्या देशामध्ये नऊ भाषामध्ये भाषांतर झालेलं आहे, ज्यांनी आपल्या साहित्याला समस्त लोकांना कामगारांना सांगितलं की ही पृथ्वी शोषकाच्या मस्तकावर तरली नसून कामगारांच्या तळवा तळ हातावर तरली आहे, अशा प्रकारच्या विज्ञाननिष्ठ तत्वज्ञान सांगून संघर्ष उभारला. मित्रांनो, अण्णाभाऊ बद्दल एक गोष्ट सांगतो आहे की मी सांगतोय की अण्णाभाऊ साठेंचे स्मारक महाराष्ट्र शासनाने ताबडतोब करावं। दोन हजार एक पासून स्मारकाची घोषणा झाली आहे, परंतु आजपर्यंत अण्णाभाऊ साठेंच्या स्मारकाचं काम सुरू झालेलं नाही. अण्णाभाऊ साठेंचे महामंडळ महामंडळामध्ये जे गॅरंटर पाहिजे ते गॅरंटर नोकरीवाले मिळत नाही. शेकडो तरुण तरुण युवक, बेरोजगार युवक आजही त्यांना कर्ज मिळत नाही. मग हे महामंडळ कशासाठी उघडण्यात आलं, काढण्यात आलं? आंदोलन करून हे महामंडळ स्थापन करण्यात आलं, परंतु मातंगाला याचा फायदा मिळत नाही. अण्णाभाऊ अण्णाभाऊंच्या इतके कष्ट केले अण्णाभाऊंनी आपल्या जीवनामध्ये, तरी अण्णाभाऊला आजही इच्छा देशाची, इच्छा नागरिकांनी, इच्छा सरकार त्याची दखल घेत नाही. या अण्णाभाऊंना मराठी साहित्यिकांनी साहित्यिकांनी दखल घेतली नाही, दलित साहित्यिकांनी दखल घेतली नाही. अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यिकाला सर्व लोक म्हणत होते की हे मनोरंजन साहित्यिक आहे. राजा ढाल्यासारखा माणूस अण्णाभाऊला म्हणायचे की हे अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यिक ही फक्त मनोरंजन साहित्यिक आहे. आणि जेव्हा अण्णाभाऊंनी त्यांच्या पहिल्या दलित साहित्य संमेलनामध्ये कडकडून आवाज सांगितला की ही पृथ्वी शोषकाच्या मस्तकावर तरली नसून कामगाराच्या तळहातावर आहे, तेव्हा सर्व या महाराष्ट्राचे साहित्यिक पूर्ण उग्र झालेत आणि म्हटलं की अरे हा कोण काय आणलं अण्णाभाऊंनी. अण्णाभाऊंना इतक्या लोकांनी हे केलं की त्यांना आजही दखल घेतली जात नाही आणि आपली लोक रस्त्यावर येत नाही. आज या मुंबईमध्ये एक मोठा मोर्चा काढ नावा घेतला होता, मोठा मोर्चाच्या नावाने एक तिथं मेळावा घेतला होता आणि काय म्हणतात की इथे आरक्षण. अरे ज्या माणसांनी चाळीस वर्षामध्ये कधी आंदोलन केलं नाही, ती कशासाठी आंदोलन करत आहे, ते कशासाठी मेळावा घेत आहे की मला मंत्रीपद मिळालं गेलं पाहिजे. अशा माणसानं सर्व लोक अशा लोकांजवळ जुळतात आणि म्हणतात की नाही आमचे खूप मोठे नेते आहेत. अरे चाळीस वर्षामध्ये तीस वर्षामध्ये ज्यांनी आरक्षणाचे काही शब्द काढलेला नाही, ज्यांनी काहीच काम केलं नाही, अशी लोकही आपल्या माया मातंग समाजाच्या मशिया पाहत मशिया बनून पाहत आहे, परंतु ते मशिया बनू शकत नाही. त्यांना मातंगांचे काही लेणं देणं नाही. अशा मातंगांच्या नेत्यापासून मी सर्वांना सांगतो की असं सावध राहा, अशा नेत्यांपासून सावध राहा. ही आपली राजकीय पोळी शिकत आहे, मातंगांच्या काही लेणं देणं गेलं नाही हो. म्हणून तुम्हाला सर्व मित्रांना सांगतोय, अण्णाभाऊ साठे बद्दल तो सांगतोय. अण्णाभाऊ साठे एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणीसशे पन्नास मध्ये आर्वीमध्ये अमरावतीमध्ये या ठिकाणी आले होत असताना त्यांचा पोवाडा सुरू होता आणि त्या पोवाड्यामध्ये त्यांना पोवाड्याच्या खाली जेव्हा खतम झाला पोवाडा. त्याच्यानंतर त्यांनी काय केलं की समोर तुकडोजी महाराज बसले होते, तुकडोजी महाराज बसले होते आणि त्यांनी त्यांच्या पोवाडा संपला आणि तुकडोजी महाराज वर आले आणि मिठी मिठी मारली. आणि तुकडोजी महाराजांनी पत्रकारांनी तुकडोजी महाराजला विचारलं की तुकडोजी महाराज, अण्णाभाऊ साठेंच्या पोवाडा कसा लागला? की अण्णाभाऊंनी तुकडोजी महाराजांना सांगितले की अण्णाभाऊंचा पोवाडा हा माझ्या दहा कादंब दहा कीर्तनापेक्षा एक पोवाडा आहे. कीर्तनाच्या दहा कीर्तनाच्या बरोबर एक पोवाडा आहे. एवढं क्रांतिकारी अण्णाभाऊचे पोवाडे होते. एवढ्या महान क्रांतिकारी साहित्यिक या जगातील पहिला साहित्यिक आहे ज्यांनी विद्रोह आणि बंड क्रांतिकारी साहित्य लिहिलं. मित्रांनो, या ठिकाणी खूप लोकांना माहित आहे, बोलायचे आहे, काही लोकांना बाहेर जायचे आहे, त्याबद्दल मी एवढंच मी बोलतो. या ठिकाणी कुठेतरी सर्वांनी एकत्र यावं. जेव्हापर्यंत आपण संघटित होणार नाही, रस्त्यावर येणार नाही, तेव्हापर्यंत आपले प्रश्न सुटणार नाही. मी सर्वांना सांगतो की कुठेतरी रस्त्यावर यावं लागेल. अण्णाभाऊ साठेंच्या जागेसाठी म्हणा की अण्णाभाऊ साठेंच्या महामंडळाबद्दल की वेगळ्या आरक्षणासाठी, जेव्हापर्यंत तुम्ही संघटित होणार नाही, रस्त्यावर येणार नाही, उग्र आंदोलन करणार नाही, तेव्हापर्यंत तुम्हाला एकही प्रश्न तुमच्या सुटणार नाही. म्हणून तुम्हाला सांगतो आहे, संघटित व्हा, संघर्ष करा. एवढंच बोलून जय अण्णा, जय भाऊ, अण्णा भाऊ की जय, जय महाराष्ट्र.